भंडारा येथील रुग्णालयात आग लागून 10 निष्पाप बाळांचा होरपळून मृत्यू झाला होता. या घटनेने महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. रुग्णालयात फायर सेफ्टीचा विषय समोर आल्याने आता सर्व प्रशासन सतर्क झाले आहे. पुढे अशीच पुनरावृत्ती होऊ नये याकरिता amravati पोलीस आयुक्तालय सुद्धा सतर्क झाले आहे. amravati शहरातील रुग्णालयात सुद्धा फायर सेफ्टीची आवर्जून काळजी घेतल्या जाते का, हा सुद्धा गंभीर प्रश्न समोर निर्माण होत आहे. याबाबतच पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी शहरातील सर्व मोठे शॉपिंग मॉल संचालक व्यवस्थापकांची बैठक घेण्यात आली. मॉलमध्ये अचानक आग लागली तर उपाययोजना म्हणून कोणती तयारी केली आहे असे प्रश्न व्यवस्थापकांना विचारण्यात आले. मॉलचे फायर ऑडिट करण्याच्या सूचना ही यावेळी देण्यात आल्या. या बैठकीत सतत मॉक ड्रिल, स्मोक डिटेक्टर, अग्निशमन यंत्रणा तपासणी, मॉलमधील जंग लागलेली बदलविणे आदी सूचनाही यावेळी डॉक्टर आरती सिंह यांनी दिल्या आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.